माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य, आपणास सादर आणि नम्र निवेदन. जय हिंद सर. सातारा जिल्ह्यात पोलीस आणि अधिकारी यांची कमतरता भरून काढण्याबाबत आपल्याला आवाहन करीत आहे. सन्माननीय महोदय, महाराष्ट्र राज्य 2024च्या निवडणुकीत आपल्याला प्रचंड यश प्राप्त झाले आणि पुन्हा एकदा आपली मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून निवड झाली, याबद्दल आपले विशेष अभिनंदन. आम्हाला विश्वास आहे की आपली कारकीर्द समाजासाठी आणि राज्यासाठी नक्कीच हितकारक होईल. सातारा जिल्ह्यात इतिहासात प्रथमच एक उपमुख्यमंत्रीपद आणि 4 कॅबिनेट मंत्रीपद दिल्याबद्दल सातारकरांच्या वतीने आपले मनापासून आभार. सातारा जिल्ह्याची लोकसंख्या सुमारे 32 लाखांच्या वरती आहे. सातारामध्ये एकूण 11 तालुके आहेत. सातारा जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 10,480 चौरस किलोमीटर एवढे मोठे आहे. सातारा जिल्ह्यात 100 पोलीस अधिकारी आणि 3000 पोलीस मजूर आहेत. प्रत्यक्षात 70 अधिकारी आणि 2900 पोलीस आहेत. यापैकी 5% सरासरी रजा, आजारपण यामुळे रोज कमतरता होत असते. शासनाच्या नियमानुसार 1 लाख लोकांच्या मागे 152 पोलीस संख्या असणे आवश्यक आहे. याचा अर्थ साताराची लोकसंख्या विचारात घेतली तर 5000 पोलीस असणे आवश्यक आहे. परंतु आज मितीस फक्त 2900 काम करत असलेले पोलीस धरले तर जवळपास 2000 पोलीस यांची कमतरता आहे. तसेच ट्रॅफिकचा विचार करता मुख्य सातारा शहरात 60 ट्रॅफिक पोलीस आणि 5 अधिकारी मंजूर आहेत, तर त्यापैकी प्रत्यक्ष 45 कर्मचारी कार्यरत आहेत. तसेच जिल्हा ट्रॅफिक मंजूर कर्मचारी 25 व 1 अधिकारी, परंतु प्रत्यक्षात 2022 जणच कार्यरत आहेत. तसेच जिल्ह्यात 10 ट्रॅफिक PSI अपेक्षित आहेत, पण प्रत्यक्षात 3च कार्यरत आहेत. वाढती लोकसंख्या, वाहनांची संख्या व इतर जबाबदारी यामुळे ट्रॅफिक पोलीस यांच्या संख्येत सुद्धा वाढ करणे आवश्यक बनले आहे. महाराष्ट्राच्या नवीन मंत्रिमंडळात सातारा जिल्ह्यात एक उपमुख्यमंत्री आणि 4 कॅबिनेट मंत्रिपदे मिळाली आहेत. ही बाब आनंदाची आहे. परंतु आता त्यांच्या बंदोबस्त आणि कॅन्वॉयसाठी जादा पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांची गरज पडणार हे नक्की.
तसेच सातारा जिल्ह्यात महत्त्वाच्या मंदिरांसह 116 वेगवेगळी पर्यटन स्थळे आहेत. त्यामुळे बाहेरून येणारे पर्यटक आणि त्यांची वाहने आणि वाढणारे ट्रॅफिक तसेच राष्ट्रीय कार्यक्रम, सणावळ, वेगवेगळे आध्यात्मिक कार्यक्रम याबाबत सातत्याने बंदोबस्त यामुळे पोलीस यंत्रणेवर ताण वाढत आहे. एकंदरीत कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी, वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी तसेच वाढत चाललेले अंमली पदार्थांची बेकायदेशीर वाढ, वाढती बालगुन्हेगारी, वाढत चाललेले सायबर व इतर दैनंदिन गुन्हे, अपुरे रस्ते आणि पार्किंग सुविधा आणि व्यसनी रायडर यामुळे वाढलेले अपघात या सर्व बाबींवर नियंत्रण करण्यासाठी आपल्या सातारा जिल्ह्याला तातडीने वाढीव पोलीस आणि पोलीस अधिकारी यांची शासकीय नियमानुसार गरज आहे असे आम्हाला वाटते. तरी कृपया वरील मुद्द्यांच्या अनुषंगाने सद्य परिस्थितीत आपण सातारा जिल्ह्याला अपुरे पोलीस आणि पोलीस अधिकारी यांच्या संख्या वाढवण्यासाठी योग्य निर्देश करावेत अशी आम्ही विनंती करीत आहोत. आपला राजेंद्र चोरगे, संस्थापक, श्री बालाजी ट्रस्ट, सवयभांड, सातारा.